बंधू नमस्कार. आज दिनांक 16/1/2024ला आपण बारमाही सोनचाफ्याचं माहिती घेणार आहोत. हा सोनचाफा म्हटलं तर वर्षभर उत्पादन देणारी जात आहे आणि आपल्याला ह्याची लागवड, उत्पादन, त्याचबरोबर आयुष्यमान या सर्व गोष्टीची या व्हिडिओमध्ये माहिती घेतो आहे. तत्पूर्वी शेतकरी बंधूंनी ह्या चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. ही जी आता रोपं जी कलमाची कलम बांधलेली असतात आपण बघू शकतो, एक जीव कलम झालेला आहे. हा सोनचाफा <clears throat> जर म्हटलं तर सोन्याहून पिवळा केशरी कलरचा येतो. सोनचाफा ही सुगंधित जात असून याला केशरी कलरची फुलं येतात. त्याचबरोबर या झाडाचं जे आयुष्यमान आहे ते 35 वर्षापर्यंत असतं. साधारण रोपाची किंमत 120 रुपये असते 3 किलोच्या बॅगमध्ये. तर हे एकदा रोप लावल्यानंतर शेतकरी बंधूंना फक्त लागवडीचा खर्च असतो. तिथून पुढे 35 वर्षापर्यंत याचं आयुष्यमान असल्यामुळे तिथून पुढे आपल्याला कायमस्वरूपी याचं उत्पादन मिळत असतं. रोजचं कमीत कमी 500 ते 1000 रुपये कमवून देणारे नगदी पीक आहे आणि 35 वर्षापर्यंत चालणारं, वर्षभर उत्पादन देणारी ही जात सोनचाफा, जी ठाणे जिल्हा, पालघर, वसई, विरार ह्या भागात लागवड केली जाते आणि ज्याचा वापर परफ्यूम, त्याचबरोबर देवालयामध्ये, मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणात केला जातो. एक सुगंधित असं असणारे फूल आहे. त्यामुळे ही जी लागवड आपण 10 बाय 10वरती केली तर एक एकरामध्ये 450 रोपं बसतात. रोप लावल्यापासून आपल्याला अशा प्रकारे उत्पादन मिळायला चालू होतं. आता ह्या झाडाला कळी बघू शकतो आपण. साधारण लावल्यापासून एक वर्षामध्ये चांगलं उत्पादन निघतं. 10 बाय 10वरती लागवड, एका एकरामध्ये 450 रोपं. आता ह्या जे रोपाची किंमत आहे ही 180 रुपये असते. 5 फूट उंची आणि 12 किलोची बॅग असते. बुकिंगनंतर ही रोपं आपल्याला घरपोच मिळतात. आता लागवड अंतर जर आपण 10 बाय 10 घेतलं तर त्यामध्ये मध्ये आंतरपिकही घेता येतात आणि छाटणी जर म्हटलं तर प्रत्येक 3.5 महिन्याला करायची असते. त्याचबरोबर 6 महिन्यातून एकदा याला खतपाणी, रासायनिक आणि बेसल डोस वापरतो आपण आणि 3 महिन्यातून एकदा त्याला रासायनिक खताचा डोस वापरायचा आहे. फवारणी, कीटकनाशक, बुरशीनाशक. अशा प्रकारे जर आपण ह्या झाडाचं उत्पादन जर बघितलं तर सरासरी एका झाडाला आपल्याला फुलाचा हा दर जाग्यावरती 3.5 ते 4 रुपये आणि ठाणे जिल्ह्यात 5 रुपयेपर्यंत पण भेटतो. सरासरी वर्षभर उत्पादन देणारी जात आहे सोनचाफा म्हटलं तर.
आणि 10 बाय 10वरती लागवड असल्यामुळे मध्ये आंतरपिकं घेता येतात, त्यामुळे एका पिकासाठी जमीन अटकत नाही आपली. त्याचबरोबर कायमस्वरूपी पैसे देणारे झाड जर म्हटलं तर सोनचाफा, केसरी कलर फुलं असतात, सुवासिक परफ्यूमसाठी वापरली जाणारी, त्याचबरोबर मोठमोठ्या मंदिरामध्ये वापर केला जाणारी सुवासिक अशी फुलं. एक उत्कृष्ट प्रकारचा त्याला स्मेल असतो, दिसायला केसरी कलरमध्ये अशा प्रकारची फुलं असतात. बघू शकतो आपण. आता ह्या रोपाचा जसा शेंडा खोडेल आपण तशी त्याला कळी भरपूर प्रमाणात येत असते. रोप लागवडीपासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन मिळत असतं. याचबरोबर आता ह्याला जमीन जर म्हटलं तर कुठल्याही प्रकारची खडकाळ जमीन, काळी जमीन, कोणतीही जमीन चालते. आता ह्याचं उदाहरण जर म्हटलं तर आपण पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील चांबळी येथील शेतकऱ्यांनी सोनचाफ्याची लागवड केली आहे. विशेष म्हणजे अर्धा एकर सोनचाफ्याच्या जमिनीतून त्यांना 2.5 ते 2.75 लाख रुपयेचा नफा होतो आहे. म्हणजे शेतकरी बंधूंनी पारंपरिक पद्धती पिकाला फाटा देऊन असं जर नवीन काही तर लागवड केली तर उत्पादन देणाऱ्या अशा प्रकारचे आपल्याला झाडाची माहिती मिळत असते. त्याचबरोबर वर्षभर आपल्याला उत्पादन मिळत असतं. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. बघू शकतो आपण या रोपाची किंमत 120 रुपये असते. त्याच्या मागील जी रोपं आहेत तिची किंमत 180 रुपये. त्याचबरोबर हे 180 रुपयाला जे रोप येतं ते साधारण 10 ते 12 किलोच्या बॅगमधील आणि 350ला जे रोप आहे ती मोठी साईज असते. जसं आपण शेंडा खोडेल तसं रोप वाढत असतं. बघू शकतो आता पानगळून नवीन फुटवा येत आहे. आपण लागवड अंतर 10 बाय 10वरती केल्यानंतर मध्ये आंतरपिकं बरीच वर्ष घेता येतात. तर अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. बुकिंगनंतर रोपही घरपोच मिळतात. सोनचाफा बारमाही फुलं देणारी जात, वर्षभर उत्पादन मिळणारी जात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.